महाविजयाचा संकल्प जो केला होता पुण्याला, तो किती यशस्वी झाला आणि मायबाप जनतेने किती प्रतिसाद दिला ते आपल्या सर्वांनाच दिसते, जाणवते आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांची जबाबदारी प्रचंड वाढलेली आहे. स्वाभाविकच आहे की यश जे आहे ते नेतृत्वाचं असतं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 2014 पासून जे काम केले, त्याच्या आधी तर केलेच, परंतु देशाच्या स्तरावरती जे काम केले, जो विश्वास निर्माण केलाय, मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो तोच आहे. आणि मग त्याच्या बरोबरीने कार्यकर्त्यांनी केलेलं काम, नेत्यांनी केलेलं काम आणि जनकल्याणाच्या ज्या योजना आहेत या सर्व बाबी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत.
आज शिर्डीमध्ये विजयी महाअधिवेशन होतंय. या अधिवेशनामध्ये जे पदाधिकारी येत आहेत त्यांना कुठेतरी अजून ऊर्जा देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक येत आहे येत्या काळामध्ये, याचा फायदा होईल.
आपली जबाबदारी निरंतर असते याची जाणीव करून देणारं खरं तर हे अधिवेशन आहे. महाविजय झाला, आता महाविजयी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण थांबायचं नाहीये, अजून जनतेची सेवा करायची आहे, अजून पारदर्शक प्रशासन इथे राबवलं जाणार आहे, जनकल्याणाच्या योजना होणार आहेत. या बाबतीमध्येच खरं तर आज सांगितलं जाईल आणि मोठी ऊर्जा प्रत्येक कार्यकर्ता इथून घेऊन जाईल, गावोगावी काम जे आहे ते अजून ताकदीने करेल आणि पक्ष जसा वाढेल तसं देशाचं हित देखील अजून ताकदीने जोपासलं जाईल.
कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी रवींद्र चव्हाणवरती देण्यात आलेली आहे. प्रदेशाध्यक्ष त्यांच्यासोबत आहेच, मात्र हे दोन पदांमुळे अजूनच भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होऊ शकतं.
स्वाभाविकच आहे की रवींद्र चव्हाण साहेबांची ऊर्जा एक वेगळ्या स्तरावरची आहे आणि अतिशय ताकदीने प्रत्येक काम जे आहे ते करतात आणि त्यांची जी ऊर्जा आहे ती कार्यकर्त्यांपर्यंत, नेत्यांपर्यंत नक्की जाणार. आणि बावनकुळे साहेब त्यांचं नियोजन आणि प्रवास आणि त्यांनी दिलेला वेळ हे आपण बघितलेलं आहे. तर दोघांची जोडी जी आहे ती नक्कीच महाराष्ट्रासाठी अजून खूप काही देऊन जाणार आहे.
या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा भाजप स्वबळावर लढण्याचा काही विचार करते असं काही आहे का?
कार्यकर्त्यांची तर भावना स्पष्टपणे आहे की पूर्ण ताकदीने आपण स्वबळाने लढावं. शेवटी नेतृत्व या बाबतीत निर्णय घेईल, परंतु कार्यकर्त्यांना संधी मिळते जास्तीत जास्त की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि मला खात्री आहे की या बाबतीमध्ये योग्य तो विचार होईल.
आपण स्थानिक स्वराज्याची तयारी सुरू केलेली दिसते, जसे ठाकरे गटाचे काही नगरसेवक आता तुम्ही भाजपमध्ये काही दिवसांपूर्वी आणले काल परवा.
ते लोकांच्या लक्षात यायला लागले, मग ते राजकीय नेतृत्व असेल किंवा आम लोक असतील, की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने मोठा विकास होणार आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर खूप असे प्रकल्प आहेत जे अनेक वर्ष रखडून राहिले होते.
आणि महायुती सरकार आल्यापासून 2022 पासून प्रचंड चालना मिळालेली आहे. म्हणजे रेल्वेचा प्रकल्प असेल, आई तुळजाभवानीच्या मंदिराचा विषय आपण ऐकला असेल की जवळजवळ 2000 कोटीचा प्रकल्प आता मंजुरीच्या मार्गावरती आहे. आपण MIDCच्या माध्यमातून टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करतोय. महत्वाचं म्हणजे कृष्णा खोऱ्याचं पश्चिम महाराष्ट्राचं पाणी हे मराठवाड्याला, धाराशिवला याच वर्षी येणार आहे. असे मोठे विषय महायुतीच्या माध्यमातून होत आहेत, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत आहेत. या विश्वासातून नक्कीच लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्या बाबतीत उत्सुक आहेत. विचारपूर्वक प्रत्येक प्रवेश आपण करतोय.
पाण्याचा विषय घेतला, धाराशिव तसा दुष्काळाकडे आहे, आता मंत्रीपद देखील आता भाजपकडे आहे, याचा पुढे फायदा आता उस्मानाबाद पाण्यासाठी होईल.
पाण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अगदी 2014ला मुख्यमंत्री असल्यापासून धाराशिवला विचार करून तिथल्या ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. खरी चालना जी आहे पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी मराठवाड्याला आणण्याची जी चालना मिळाली ती देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, आणि आता तर मी सांगितल्याप्रमाणे या वर्षीच पाणी येणार आहे.